आणि यानंतर एक मोठी आणि भीषण बातमी. शेतकरी आत्महत्येनं मराठवाडा हादरून गेलाय. सहा महिन्यामध्ये पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. जानेवारी दोन हजार पंचवीस ते अकरा जुलै दोन हजार पंचवीस या काळामध्ये आकडेवारी समोर आली आहे. वाढत्या शेतकरी आत्महत्या मराठवाड्यासाठी चिंतेचा विषय ठरू लागल्यात. आत्महत्या रोखण्यासाठी पावलं उचलण्याची गरज असल्याचं सुद्धा आता बोललं जात आहे. मराठवाड्यामधलं अतिशय भीषण आणि अतिशय धक्कादायक असं वास्तव आहे. आणि या संदर्भामध्ये माहिती जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे सध्या आपल्यासोबत आहे. विजय, मराठवाड्यामधलं चित्र हे अतिशय धक्कादायक आणि भीषण आहे, कारण हा कृषीप्रधान देश मानला जातो आणि याच देशामधल्या या एका राज्यामध्ये जर शेतकऱ्यांवरती जर अशी वेळ येणार असेल तर सर्वसामान्यांचा सुद्धा या सगळ्या जगण्याचा प्रश्न निर्माण होतोय. काय कारण आहेत या शेतकऱ्यांच्या आत्महत्या मागची?
हा, नक्कीच सिद्धेजी, जर बघितलं तर मागील सहा महिन्याची आकडेवारी जी आहे ती विभागीय समोर आलेली आहे. यामध्ये मराठवाड्यातील पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांनी जीवनयात्रा जी आहे ती संपवल्याचं धक्कादायक वास्तव्य समोर आलेलं आहे. यामध्ये सर्वाधिक आत्महत्या ज्या आहेत त्या बीड जिल्ह्यामध्ये देखील घडल्याचं पाहायला मिळत आहे. कारण मराठवाडा हा सातत्याने दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो आणि या भागामध्ये जर पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी जे आहे ते शेतीचं नैराश्य असेल किंवा कर्जबाजारीपणा असेल, याच संकटाला कंटाळून जो आहे तो शेतकरी आपला जीवनयात्रा संपवत असल्याचं आपल्याला समोर येत आहे. सावकारी फास जो आहे तो देखील शेतकऱ्यांच्या गळ्यामध्ये पडत असल्याचं पाहायला मिळत आहे आणि त्याच नैराश्यात जाऊन शेतकरी हा आत्महत्या करत आहे. सध्या मागील सहा महिन्यात पाचशे त्रेचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. त्यामुळे आता सध्या आत्महत्या रोखण्यासाठी सरकारकडून पावलं जे आहे ते उचलली जात आहे. मात्र आता कुठेतरी सरकार जे आहे ते या बाबतीत अपयशी ठरत असल्याचं पाहायला मिळत आहे. देशाचं पोट ज्या शेतकरी राजा भरतो तो शेतकरी जो आहे तो आता सावकारी फास असेल किंवा फाशी घेऊन आपली किंवा जीवनयात्रा विविध आत्महत्या जे आहे ते करत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याच्या जगण्यापेक्षा मरण स्वस्त झालं असल्याचं वास्तव्य जे आहे ते कुठेतरी आता मराठवाड्यामध्ये समोर येत आहे. कारण मराठवाडा हा सातत्याने दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. कधी कोरडा दुष्काळ तर कधी ओला दुष्काळ जो आहे तो देखील मराठवाड्यामध्ये पडत असतो.
हम्म
या संपूर्ण संकटाचा सामना करत असताना शेतकरी हा हतबल होऊन आता आत्महत्या करत असल्याचं यामुळे वास्तव्य जे आहे ते देखील समोर येत आहे.
खरंय,
त्यामुळे आता सरकारने या बाबतीत ठोस नियोजन आहे ते आहे, पावलं जे आहे ते उचलायला हवीत. शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये यासाठी शेतकऱ्यांनी आता सरकारने जे आहे ते आता या बाबतीत ठोस आपली भूमिका जाहीर करायला गरजेचे आहे.
हो खरंय, नक्कीच.
सिद्धेजी.
त्यामुळे आता या संदर्भामध्ये आता सरकार कशा पद्धतीने पावलं उचलतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.